सुप्रभात मित्रांनो, आज आपण प्राणायामाचे प्रात्यक्षिक पाहणार आहोत. यामध्ये पहिला प्राणायाम आहे नाडी शोधन. यामध्ये एका नाकपुडीनं श्वास घेणं व दोन्ही नाकपुड्या बंद करून थोडा वेळ थांबायचं आणि दुसऱ्या नाकपुडीने श्वास सोडायचा. परत हीच क्रिया दुसऱ्या नाकपुडीने करायची. ही 3 मिनिटे करायचं. हा फार पूर्वपार पासून चालत आलेला प्राणायाम आहे. ऋषीमुनींच्या काळापासून हा प्रकार चालू आहे. त्यानंतर याच्या पुढचा जो प्रकार आहे तो आहे कपालभाती. हा दुसरा प्राणायाम. यामध्ये डोळे बंद करायचे, फुफ्फुसातील हवा नाकावाटे बाहेर फेकायची. असं समजायचं की आपल्या समोर एक पेटलेली मेणबत्ती आहे आणि ती आपल्याला फक्त नाकाच्या श्वासावाटे बंद करायची आहे किंवा विझवायची आहे. त्यासाठी आपण फुफ्फुसातील हवा फक्त नाकानेच काय करायची, बाहेर सोडायची. त्यानंतर तिसरा प्रकार आहे अनुलोम विलोम. यामध्ये आपण नाडी शोधनमध्ये जसा श्वास रोखून धरला होता तसं यामध्ये रोखून नाही धरायचा. एका नाकपुडीने श्वास घ्यायचा आणि दुसरीने सोडायचा, परत दुसरीने घ्यायचा आणि पहिलीने सोडायचा. हा पण प्राणायाम आपण 3 मिनिटे करायचा. प्रत्येक प्राणायाम हा 3-3 मिनिटे केला तरी पुष्कळ होतो. प्राणायामामुळं आपले जे आंतरिंद्रिय आहेत, फुफ्फुस असेल, हृदय असेल, जठर असेल, त्यासाठी खूप मोठा फायदा होतो. यानंतर पुढचा प्रकार आहे आस्त्री. यामध्ये फुफ्फुसातील जी हवा आहे ही नाकावाटे बाहेर सोडायची. ज्याप्रमाणे रेल्वे स्टेशनवर एखादी गाडी आल्यानंतर जसा आवाज येतोय की नाही ती गाडी थांबताना, तसा आवाज आपला आला पाहिजे. हा प्राणायाम आहे आस्त्री. हा पण आपल्याला 3 मिनिटे करायचा आहे. व्यायाम ही काळाची खूप गरज बनलेली आहे.
यानंतर पुढचा प्रकार आहे भ्रमी, ज्याला आपण भुंगा म्हणतो. यामध्ये अंगठ्याच्या सहाय्यानं आपण दोन्ही कान घट्ट दाबायचे, डोळे बंद करायचे, आपले दोन बोट कपाळावर असतील आणि आपलं एक बोट कपाळावर असेल आणि दोन बोटे डोळ्यावर असतील. दोन बोटांच्या सहाय्यानं डोळे बंद करायचे आणि जेवढं आपल्याला भुंग्यासारखा आवाज काढता येईल तेवढा जोरात काढायचा. यामुळं काय होतं, आपल्या डोक्यामधील ज्या नसा आहेत, मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या वाहिन्या आहेत त्या कंपन पावतात आणि त्याचा खूप मोठा फायदा आपल्याला या प्राणायामातून मिळतो. यानंतर पुढचा प्रकार आहे प्राणायाम आहे तो म्हणजे ओंकार. ओम या शब्दामध्ये खूप ताकद आहे. या ओम या शब्दानं आपल्या हृदयाकडं रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या रक्तवाहिन्या आहेत यांना ब्लड सर्क्युलेशनला गती मिळते. त्यामुळे ओंकार हा पूर्वपार चालत आलेला प्राणायाम प्रकार आहे. नाकानं श्वास घ्यायचा. यानंतर पुढचा प्राणायाम आहे मौन, ज्यामध्ये आपण सर्व चित्त एकाग्र करायचं, माइंड कॉन्सन्ट्रेशन म्हणतो आपण त्याला. आणि हे मौन आपण 5 मिनिटे केलं, एकूण आपल्याला एक 20 मिनिटाच्या कालावधीमध्ये आपण हा प्राणायाम करायचा.
कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम.
खूप खूप धन्यवाद.